नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी येथील 52 कट्टा चौक आयोजित श्री दगडूशेठ गणपती मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठापना व कळसारोहण मिरवणूक शनिवारी मोठ्या अमाप धार्मिक वातावरणात संपन्न झाला. या मिरवणुकीमध्ये दोन महिला जलकुंभ डोक्यावर घेऊन त्यावर काशीपीठाचे पिवळ्या रंगाचा पताका घेऊन हे मिरवणूक काढण्यात आले. काशीपीठाचे ध्वज असणारा पिवळा पताका हा साऱ्यांचा लक्ष वेधून घेत होता. दरम्यान ही मिरवणूक कुंभारीचे ग्रामदैवत श्री गेनसिद्ध मंदिरापासून काढण्यात आली. या मिरवणुकीस काशीपीठाचे 1008 श्री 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 डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजींच्या दिव्य सानिध्यात, नागणसूर मठाचे श्रीकंठ शिवाचार्य महास्वामीजींच्या दिव्य सानिध्यात संपन्न झाला. मिरवणुकीमध्ये वारकरी टाळकरी, धनगर समाजाचे वाद्य असणारे ढोल, सोलापुरी हलग्या अशा अन्य पारंपरिक वाद्यांचा समावेश होता. दरम्यान रविवार 14 जुलै रोजी 52 कट्टा चौक येथील श्री गणेश मूर्ती प्राणप्रतिष्ठापना व कळसारोहण सोहळा काशीपीठाचे जगद्गुरू यांच्या दिव्य सानिध्यात संपन्न होणार आहे. त्यापूर्वी हा कळसारोहण सोहळा कुंभारी येथील प्रमुख मार्गावरून मिरवणूक निघाली आणि 52 कट्टा चौक येथे या ठिकाणी मिरवणुकीची सांगता करण्यात आली. मिरवणुकीनंतर काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी आणि नागणसूर मठाचे श्रीकंठ शिवाचार्य महास्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यात धर्मसभा संपन्न झाली. यावेळी काशीपीठाचे जगद्गुरू यांनी या धर्मसभेला आशीर्वचन केले.
ಅಂದೋಳಿ ಆ ಕಡೆಯಿಂದ ಯಾವ ಮಡ್ಡಿ ವಸ್ತಿಯಿಂದ ಅಲ್ಲಿ ಪಲ್ಕಿ ಆರಂಭವಾಯಿತು. ಅಲ್ಲಿಂದ ಅವ್ರು ಹೆಂಗ್ ಹೆಂಗ್ ತೊಗೊಂಡ್ ಬಂದ್ರು ನಮಗೂ ಗೊತ್ತಾಗಿಲ್ಲ. ನಾವಂದೀವಿ ಕುಂಬಾರಿಗೆಲ್ಲ ಆಗ್ಯದಲ್ಲ ಉತ್ಸವ ಅಂತ ಹೇಳಿದ್ವಿ. ಯಾವಾಗ ಕೋರೆ ವಕೀಲರವರು ತಮ್ಮ ಒನ್ರವರು ಮತ್ತು ಸ್ವತಃ ಶಿವಾನಂದ ನಂದಡಿಯವರು ಬಂದು, ಇಲ್ರಿ ಅಪ್ಪ, ಈ ಕಡೆ ಆಗಿಲ್ರಿ, ಅದಕ್ಕೆ ಎಲ್ಲರೂ ನನಗೆ ಬೈಲತ್ತಾರ್ರಿ, ನೀವು ಅದಕ್ಕೆ ಒಪ್ಕೋಬೇಕಂತ ಹೇಳಿದಾಗ, ಯಾಕಾಗಿಲ್ಲ ನಿಮ್ಮ ಇಚ್ಛೆ, ನಾವೇನು ಬೇಡನಲ್ಲ, ಆದ್ರೆ ಒಂದೊಂದು ಊರಾಗ ನಾಲ್ಕು ನಾಲ್ಕು ಸರಿ ಮಾಡ್ಕೊಂಡದ್ರ ಸರಿಯಾಗಿ ಅನ್ಸಲ್ಲ ಅಂತೇಳಿ ನಾವು ಅದನ್ನ ನಿರಾಕರಿಸ್ತಾ ಇದ್ವಿ. ಆದ್ರೂ ಸಹ ಎಲ್ಲರ ಭಕ್ತಿಗೆ ಹೋಗೊಟ್ಟು ನೀವ್ ಹೆಂಗಂತ್ರಿ ಹಂಗ ಅಂತ ಹೇಳಿದ್ವಿ. ನೀವು ಪಾದಯಾತ್ರೆ ಅಂದ್ರ ಪಾದಯಾತ್ರೆ ಸಹಿ, ನೀವು ಸಾರೋಟ್ ಅಂದ್ರ ಸಾರೋಟ್ರು ಸಹಿ, ಪಾಲ್ಕಿ ಅಂದ್ರ ಪಾಲ್ಕಿ ಸಹಿ ಅಂತೇಳಿ ನಿಮ್ಗೆ ಉಕಾರವನ್ನ ಕೊಟ್ಟು ಇವತ್ತ ಪಾಲ್ಕಿ ಆಗ್ಯಾದ, ಆನಿ ಮೇಲೆ ಉತ್ಸವ ಆಗ್ಯಾದ. ಅನಂತರ ಪಾದಯಾತ್ರೆ ಒಂದು ಆಗಿದ್ದಿಲ್ಲ, ಅಪ್ಪವ್ರಿದ್ದಾಗ ಆಗಿತ್ತು. ಊರ ಸ್ವಚ್ಛತಾ ಅಭಿಯಾನದಾಗ ಆಯ್ತು, ಈ ಒಂದು ಓಣ್ಯಾಗ ಬಂದಿದ್ದಿಲ್ಲ ಅಂತ ಅನಸ್ತದ ನಮ್ಗೆ.
मोठ्या भक्तिमय व मंगलमय वातावरणात हा कळसारोहण मिरवणूक संपन्न झाला. धर्मसभेनंतर भक्तांसाठी महाप्रसादाची सोय करण्यात आली होती. सदर मिरवणूक यशस्वी करण्यासाठी श्री गेनसिद्ध मंदिर समितीचे ट्रस्टी सदस्य, कुंभारी परिक्षेत्रातील भक्तगणांनी परिश्रम घेतले.